संसारात सुख नाही हुशारी धर, कोणाचे गण गोत कोणाचे घर. सर्व म्हणती माझं माझं मीच आहे करता, चुटकीमध्ये निघून जाशील कोणी नाही धरता.
ज्येष्ठ नागरिक संघ बिरवाडी महाडचा 11वा वर्धापन दिन उत्साहात साजरा. ज्येष्ठ नागरिक संघातर्फे स्वराज्य निवारा अनाथ आश्रमाला अनमोल भेट. स्वराज्य निवाराला अनाथ आश्रमात भेट देत केला आनंद साजरा. ज्येष्ठ नागरिक संघामध्ये बिरवाडी महाडमधील 137 ज्येष्ठ नागरिकांचा समावेश. दिनांक 14 डिसेंबर रोजी बिरवाडीमधील गुजराती समाज हॉलमध्ये साजरा केला वर्धापन दिन. एकदा का 58 वर्ष पूर्ण झाली की प्रत्येकजण सेवानिवृत्त होतो आणि मग प्रत्येकाची ज्येष्ठ नागरिक म्हणून गणना केली जाते. मात्र या उतरत्या वयात या ज्येष्ठ नागरिकांना फारसं काम उरत नाही. आपल्या घरातील नातवंडांना खेळवणं, त्यांच्याबरोबर गप्पा मारणं अशीच कामं बहुतेक ज्येष्ठांच्या वाट्याला येत असतात. यामध्ये पूर्ण दिवस घालवणं आणि आपल्या उर्वरित आयुष्याचा आनंद घेणं हे बहुतांशी ज्येष्ठांच्या वाट्याला येत असतं. आज अनेक ज्येष्ठ नागरिक छोटे मोठे व्यवसाय देखील करत असतात. मात्र आपले उर्वरित आयुष्य घालवत असताना कुठेतरी ज्येष्ठांनी देखील एकत्र यावं, आपल्या उर्वरित आयुष्याचा आनंद घ्यावा हे प्रत्येकाला वाटत असतं. आपण सर्व ज्येष्ठ एकत्र यावं, त्यांच्यात गप्पा गोष्टी व्हाव्यात, आपल्या जुन्या आठवणींना उजाळा मिळावा हे सुप्त अशा मनाशी बाळगून बिरवाडीमधील ज्येष्ठ नागरिकांना आपली एक संघटना 11 वर्षापूर्वी स्थापन केली आहे. बिरवाडी विभागातील आणि महाडमधील ज्येष्ठांनी एकत्र यावं या भावनेनं हे संघटना स्थापन केली आहे. दिनांक 14 डिसेंबर रोजी या ज्येष्ठ नागरिक संघाला 11 वर्ष पूर्ण होत आहेत. 11 वर्षापूर्वी बिरवाडीतील ज्येष्ठ नागरिकांनी एकत्र येत ही संघटना स्थापन केली. आज या ज्येष्ठ नागरिक संघामध्ये 137 ज्येष्ठांनी आपली नोंद केली आहे. या संघामार्फत कमिटी नेमली असून या संघाचं अध्यक्षपद हे बिरवाडीतील सुप्रसिद्ध कदम भारत गॅसचे मालक दत्ताराम उर्फ राजाराम भाऊ कदम हे करतात. तर उपाध्यक्ष म्हणून बिरवाडीमधील कोयसो गद आंबेकर हायस्कूलच्या सेवानिवृत्त शिक्षिका सो मानसी राजेंद्र गोखले या करतात. या संघामध्ये 14 सदस्य काम करतात. काळ दिनांक 13 डिसेंबर रोजी या ज्येष्ठ नागरिकांनी एक सुप्तासा उपक्रम राबवत महाड तालुक्यातील राजवाडी गावच्या शेजारी असणाऱ्या स्वराज्य निवारा वृद्धाश्रमाला भेट देत या ठिकाणच्या वृद्ध, अनाथ, निराधार यांना आधार देण्यासाठी एक अनमोल अशी भेट दिली. ज्येष्ठ नागरिक संघामार्फत जवळपास 13 ते 14 हजार रुपये किमतींचे भांडी असं साहित्य भेट दिलं आणि आपल्यासोबत त्या वृद्धांना, निराधार यांना अल्पपार आणत त्यांच्यासोबत आनंद साजरा केला आणि आपल्यासोबत त्यांचाही आनंद द्विगुणित केला. आणि आज दिनांक 14 डिसेंबर रोजी बिरवाडी शहरातील गुजर समाजाच्या सभागृहात बिरवाडी महाडमधील सदस्यांचा मेळावा आयोजित केला. या मेळाव्यामध्ये अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी बिरवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच सचिन बागडे, माजी पंचायत समिती सदस्य अपर्णा येरुणकर आणि येरुणकर, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष दत्तात्राम कदम, उपाध्यक्ष मानसी गोखले, सचिव नथुराम कदम, सहसचिव गणपत शेलार, खजिनदार संजय चव्हाण, सदस्य अरुण पवार, धोंडीराम धनावडे, शंकर चव्हाण, सुनील गुरव, वसुधा वसंत सोने, मीना मुकुंद सोनी, यशवंत गोपाल चव्हाण, संपत पवार, चंद्रकांत पवार असे कार्यकारिणी सदस्य उपस्थित होते. या ज्येष्ठ नागरिक सोहळ्याला मंत्री भरत शेठ गोगावले, सुप्रसिद्ध युवा उद्योजक चेतन नवखीरकर, अपर्णाताई येरुणकर, यशवंत चव्हाण, वसुधा सोनी इत्यादी आर्थिक हातभार लावला. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात हा 11वा वर्धापन साजरा केला. सर्व ज्येष्ठ नागरिकांना ज्येष्ठ नागरिक संघामार्फत चहा, नाश्ता, जेवणाची उत्तम सोय करण्यात आली होती आणि मनोरंजनासाठी देखील कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
काय ना, आमचे बरेच आज आमचा 11वा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्त म्हटलं एक जरा गोरगरीब बरीचशी अशी अनाथ लोकं इथं आहेत, त्यांना आपल्या संघातर्फे काहीतरी मदत व्हावी ह्या उद्देशाने आम्ही इथं त्यांना भेट द्यायला आलेलो. इथं पाहिलं तर बरीच काही लोक मतिमंद आहेत, काही वयस्कर आहेत, त्यांची कधी सोय होत नाही. तर आमचे संचालक आहेत अनिकेत तांबे, हे चांगली त्यांची व्यवस्था करत आहेत. तर अशी वेळ कोणावर येऊ नये यासाठी प्रत्येकाने आतापासूनच सावध राहावं, एकमेकाला सहकार्य करावं जमेल तेवढं आणि समाजाला हे करावं.
स्वराज निवारा या ज्या वृद्धाश्रम आहे याला आपण कशा पद्धतीने भविष्यात आपण प्रतिसाद देणार?
भविष्यात जेवढं आम्हाला शक्य होईल तेवढं आम्ही इथे येऊन त्यांना विचारू आम्ही काय त्यांची गरज. आता त्यांनी आम्हाला सांगितलं आम्हाला भांड्यांची वगैरे आवश्यकता आहे, ते आम्ही इथं घेऊन आलेलो आहोत.
हे एवढे वयस्कर लोक आहेत, काही काही वयस्कर नाहीत, काही डोक्याने मेंटॅलिटी काही खराब लोक आहेत. पण अशा लोकांना घरचे लोक काही न करता त्या दुर्लक्षित आश्रममध्ये आणून टाकलेले आहेत. आणि आपण प्रत्येकाने की आपल्या जसं आईवडिलांनी आपली सेवा केली तशी आपण आईवडिलांची सेवा करावी, आपल्या भावांची सेवा करावी, असं करून प्रत्येकाने सेवा करावी. पण तशी न घडल्यामुळे त्यांना आज वृद्धाश्रमाची वेळ आलेली आहे. इथे अनेक तांबे चांगली सोय करतायत, परंतु सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे की कोणी कुणाचं नाही, प्रत्येकाने आपली व्यवस्था करावी. म्हणून सांगतो, संसारात सुख नाही हुशारी धर, कोणाचे गण गोत कोणाचे घर, कोणाचे आई बाप नाही, कोणाची मुलं नाही, अशा प्रकारे सगळे संसार चाललेला आहे. संसारात सुख नाही हुशारी धर, कोणाचे गण गोत कोणाचे घर. सर्व म्हणती माझं माझं मीच आहे करता, चुटकीमध्ये निघून जाशील कोणी नाही धरता. जैसे घडले हातून कर्म केले तैसे वर, कोणाचे गण गोत कोणाचे घर. म्हणून सगळ्यांनी संसारामध्ये चांगलं लक्ष द्यावं आणि चांगल्या प्रकारे राहावं.